नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर या पा जेवायला. काय काय मेनू आहे मा मग आज?
आज फिकं
मला विचारलं का? दरवेळेस मला विचारते.
अगं, विचारू दे.
अरे, असं करून करून तुम्ही भांडणं चालू कर बरं सासू सुनाची.
हा, मी सांगते ना.
तुम्हाला काय मानपान लागू राहिले का आता?
अरे, हा फिकं वरण आहे आणि हिरव्या मिरच्या ठेसा आहे.
मी सांगणारच नाही कुकर मध्ये काय म्हणून.
भात आहे भात.
मी खरं सांगू का?
हा.
सगळ्यात जास्त फॅन मायचे.
हा.
तुला तर शिव्या देते कमेंट मध्ये.
मला?
हिला हिला ही जळकी चपाती नाही ती वाढली का तुला?
हा, मग आता झालं ते एकदा आला हातामध्ये.
मग आता व्हिडिओचा फोकस माय राहतो. माय जर व्हिडिओत नसली तर लगेच विचारतं कोणी बी की माय कुठे?
हा.
आणि मायसाठीच कमेंट येत्या. पाय ना, हिचं मुंडकं वर घेऊन राहिली की.
सगळं आपल्या हातातून घेऊन राहिले तुम्ही.
काय?
मपलंच होतं हे सांगायचं काम सगळं. मीच सांगत होते.
अगं, उद्या सांग ना तू. आज मी सांगितलं तर.
तुम्हाला वाटलं असं.
मी सांगू का, ही हाताला मी लय जपती पा. हिची 3 दिवस झाले पाण्यात हात नाही. मेहंदी पाकच झाकू झाकू होती, काहून तर निघली नाही पाहिजे. मग आता मी सांगायला लागले, ते बी राग येतो.
रागचं नाही वाट्या, पण ते चित्रच मला अशी निघून देऊन वाट राहिले.
अगं शिवकन्या, कमेंटमध्ये सबस्क्रायबर सांगते की आईला वेगळं चॅनल काढून द्या, आम्ही त्याचे व्हिडिओ पाहणार आहे. चला वाडा.
वाडा आता, वाढ तू वाढ आता, मी सांगितलं.
हा, वाडाचा मानतो हा.
हा, आता हे
तो मान मला द्याल ना तुम्ही दोघं बी.
तुला चांगलं वाढ्या जातं म्हणून तुला मान येतो.
हा, तू हुशार आहे.
हा.
तू एक्सपर्ट आहे वाडात.
म्हणून ते मान येतो.
हिला असं गोड गोड बोला जमा हा?
हा, तिला गोडच बोलणं पडतं.
हा, नाही तर तिला काय होतं की मला विचारत नाही. तिला वाटतं मग महत्व हळूहळू कमी होऊ राहिलं.
झालंच मग आपलं महत्व कमी. मग मान आज देऊन टाकला तुम्ही आता सांगायचा.
तर आज वरण आहे पा फिक्क.
त्याच्यावर पा तूप आहे.
हा, आणि मंडळी, इकडं कोकणात आणि गोव्याला तुरीचं वरण खात नाही ते लोक लई.
कहून?
क्वचितच खाते. तिकडं मसुराचं वरण चालतं.
तिकडे तुरीच नसते ना मग.
हा.
हा, बरोबर बोलले आता तुम्ही.
तुरीच नसन.
तुरीच नसन तिकडं. ते काय सांगते?
असं.
मी गोव्याला राहिलो होतो ना, तर तुरीची डाळ खायची सवय मला इकडं.
हा. हा.
आणि ते तिकडचे पोरं होते रत्नागिरीचे, ते म्हणजे हे चांगलं लागत नाही तुरीचं वरण.
हा.
आत्या.
हा.
तिकडं अख्खा मसुरा, मसुराची तिखट डाळ, मसुराची फोडणी.
म्हणजे
मसूर जसे तुरी सावत्या तसे मसूर सावते.
आपल्या इथं सावते तुरीचं कधीच वरण करत नाही. करते का वात्या?
नाही नाही.
भाजी होती ना.
हा, घुगऱ्या होत्या.
घुगऱ्या होत्या.
आपल्या तुरीच्या घुगऱ्या चांगल्या लागत्या.
आपल्यासारखी चवणी घुगऱ्याची.
मसूरच्या डाळीचं वरण थंड लागतं तवाच.
हा, थंड राहत होती जरा.
हा.
डाळच थंडी राहते. आपण करतो कधी बी, डाळ थंडी नाही राहत का
पण तिकडच्या लोकांना तेच आवडतं.
मला आवडत असन, पण मला तर आपल्याच वावरातलं तुरीचं वरण आवडतं आता.
आपलंच वरण चांगलं राहतं.
तर सोन्या बसला पा जेवाला.
त्याला भूक लागली होती.
आणि आज ही जी चटणी केली ना, लसूण
मिक्स आहे ती, मिक्स.
मिक्स चटणी कशी कशी केली माई?
सांगा आता.
हे तळायच्या मिरच्या आहे.
तळायच्या म्हणजे त्या मोठाल्या मिरच्या राहत्या पा.
ढोबळ्या.
आणि बारीक मिरच्या आहे.
ढोबळ्या. आणि तिखट मिरच्या आपली बारीक.
हा.
ह्यात किती किती घेतल्या?
या त्या पाच सहा आणि त्या पाच सहा.
हा, आणि लसूण.
लसूण आणि भाजल्या, ठेसा वाटला आणि उजून तेल टाकून कलसून घेतला.
कशाने वाटला?
तांब्याना.
तव्यावर तांब्यानं वाटली.
हा.
तांब्यानं वाटल्या त्या.
गरम गरम मिरच्या वाटल्या तांब्याना.
कोथमीर नव्हती का आज?
कोथमीर बी होती, समजा होतं.
हा, मीठ आणि कोथमीर.
हा.
आणि मग वाटल्याच्या नंतर त्याच्यावर वरून तेल.
हा.
तेल आणि उजून तवा वर ठुला आणि कलसून घेतलं.
तर ही चटणी लय टेस्टी लागती.
लय मस्त लागते.
चटणी द्या इकडे, चटणी द्या.
आम्ही काल केली होती ना माय ना, ती संपली.
संपली.
लय टेस्टी. थोडं तेल घेतलं वरून की तिखट बी दपत. पण या चटणीचा एक प्रॉब्लेम आहे.
हा.
ह्या चटणीचा एक प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे मा?
खा, चांगली लागते ती.
बरसादीत खाऊ नाही म्हणते, तर यांना पोट खराब होतं आता जेवताना म्हणूनही. तर चला, माईचं बी ताट कोणाचं आहे?
तुमचं भात आत्या माझ्या ताटात भात घेत.
आई भात खात
मी भात खात नाही ना.
माझ्या बहिणीच फोन आलता आज.
ठेव खाली. हा.
तिला बोलत होते मी, मग ती म्हणे काय काय स्वयंपाक केला? मी तिला सांगितलं, म्हणे आज आम्ही ना खिचडी करणार आहे. म्हणलं आमची तर आई जेव्हापासून आत्या आल्या तेव्हापासून आम्ही एखाद्या वेळेस केली तर खिचडी करतो, नाही तर आमची खिचडीच करत नाही. म्हणे काहून? म्हणलं आत्याला आवडत नाही. तर मग म्हणे वरण भात बी नाही आवडत का? म्हणलं नाही, कसाच भात नाही खात त्या.
भातच खात नाही मी.
नाही बे, त्याला
नाही ना, पाठीमागं ते कमेंट बी आलती नाही, तुम्ही त्या दिवशी खिचडी केली, मग मायनं काय खाल्लं, तर आपण सांगितलं होतं.
हा, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि चपाती खाल्ली ना बाई.
शिळ्या चपात्या.
हा.
सकाळच्या उरेल.
हा, आणि भाजी आमच्या लहान आईने दिली होती.
हा, तर वाढ मायला वाढ.
वाढू राहिले, वाढू राहिले. माझं ताट मी मागूनच करत राहते, टेन्शन न घ्या.
अरे बाप, मा हिला लय राग येऊ राहिला बरं.
अहो, ठेसा तर भाजीच वाढीतच काही.
लागन ना तर फिक्का आहे म्हटलं सगळ्याला जास्त वाढा. तुम्ही सगळे फिक्का ठेसा खासाल ना, आपण तर काही खाणार नाही बाई जास्त.
तुला खाऊ, तू चालत बी नाही ज्यादा ठेसा खाणं.
हा, तू नको परेशानी करून घेऊ.
तो पोट बिघडलं तर आमचं सारख्याच बिघडलं बी चालतं.
इतकं सकस तूप टाकलं तिनं मायला.
नाही, बस झालं, बस झालं.
अहो, सगळ्या सारखंच टाकलं ना, दोन दोन चमचे.
मी तर तूप खातच नाही.
अन्याय करू राहिली तू मायवर.
मी तूप तर खातच नाही, पण तिने टाकलेलं मी पाहिलं नाही म्हणून घेतलं, नाही तर मला तूप आवडत बी नाही.
नाही नाही, राग नको देऊ, मी व्हिडिओ काढताना बा थोडीशी कॉमेडी व्हाव.
हा हा.
बरोबर आहे का? रोज रोज सिरियस सिरियसच दाखवून काय फायदा आहे, बरोबर आहे की नाही?
ती कॉमेडी सगळी.
हा.
हसत खेळत व्हिडिओ पाहाव सगळ्यांनी आपला.
नाही आता म्हणजे तुमचं नाही, पण खरं कोणाला कोणाला तूप काहून नाही आवडत?
नाही, मला नाही आवडत तूप.
हा?
मला नाही आवडत तूप.
त्याला वास येतो. मला नाही मला आवडतो बाई तूप.
मी पाहिलं नाही म्हणून टाकलं गेलं.
आणि मला फक्त वरणावरच आवडतो.
हा.
मला तर कशात बी आवडतो.
बाई.
एक शेवायच्या भातावर बी लय लोक तूप.
तू कोणाची वाट पाहू राहिला भाऊ?
मला तिखट लागलं तर मी ठेचा खाल्ला होता ना, तो खोकला आला लगेच.
अच्छा अच्छा.
मला वाटलं तू माझ्यासाठीच थांबला कोणी, मी सांगत होते त्याला.
त्याच्या गळ्यामध्ये थोडी खरखर आहे त्याला.
हाय हाय.
त्याच्यामुळं त्याला त्रास होतो जरासा. ते काय आहे, आता उन्हाळ्याचं लय हे खाल्लं.
फेपशा.
फेपस्या आम्ही नाही का फेपस्याच विकत आणलं होतं पूर्णच पूर्ण पाकिट.
थांबा, मी काढतो.
सारखा तुम्ही इतकं नका येऊ, सोनू दाखवतो, काढ रे.
फेपस्या म्हणजे कळत नाही बऱ्याच भागात.
हो का?
म्हणून दाखवायची फेपसी काय राहत होतं.
नाही, कुठं कुठं ते बॉटल पण भेटते, त्याला पण पेप्सी म्हणते.
ह्या अशा फेपस्या आणून ठेवल्या होत्या घरात. याचं मोठं पॉकेटच.
याला म्हणते कल्याणी फेपशी.
हा, ते कंपनीचं नाव आहे त्याचे. तर तर ह्या फेपस्या खाऊ खाऊ त्याचा गळा खराब झाला.
लय चवदार आहे, मला लय आवडती. बरोबर.
मा चालू कर तू.
हा हा, करा चालू.
कसं आहे?
कोण ना चालू करू, थांबा, मी राहिले.
आता इथं ताट वाढ द्या, पंगत संगत बसन.
तू चालू कर, मी पाहतो.
मी तर केलं का?
करा चालू सगळे.
मी स्वाले झालं सुरू.
मी तर खात झालेलं.
कस झाला ते सांगा.
चांगलं आहे, चांगलं आहे. ठेसा मस्त आहे.
वरण का चाल सोनू?
चांगले.
एक नंबर झालं.
वरण सोनूची मम्मीने केलं काय कोण?
हा.
म्हणून विचारलं तिनं वरण कसं काय झालं.
वरण भात तिने केला.
हा.
हा.
पोळ्या ठेचा मी केला.
आणि त्याचा झालं.
अच्छा.
मी चुलीवर केलं, तीन शेपडीवर केलं.
तर मंडळी
म्हणून आमचा गॅस संपत नाही.
तर मंडळी, आपण फोटोशूटचे फोटो टाकणार नाही.
काहून?
आपला अल्बम आल्यावर टाकणार आहे आपण.
हो बाई. मोठा अल्बम म्हणते, एवढा अल्बम म्हणते सोनू आपण सोनू सांगत होता एवढा अल्बम आहे.
हा, आणि समजा कोणाला बघायचेच असले तर इंस्टाग्रामला yogeshgorecomedian हे आपला ID आहे, योगेश गोरे कॉमेडियन.
इंस्टाग्रामला आहे ना.
हा, तिथं सगळ्या रील आहे, 3-4 रील बनवले आपण, 3 आणि फोटो टाकेले सगळे, तुम्ही तिथे इंस्टाग्रामला बघू शकता.
फोटो पण आहे.
यूट्यूब असन किंवा फेसबुक असन, कोणती बी गोष्ट डबल डबल चालत नाही.
हो का?
हा, प्रॉब्लेम येऊ शकतो. ते फोटोग्राफर लोक कसं आहे, त्यांच्या आयडीवर टाकून देते, आपल्याला सांगत नाही, मग आपलं डुप्लिकेट पकडलं जातं ते.
मग नाही नाही टाकत.
तर तसं काही धोका होऊ नये म्हणून मी इकडं टाकत नाही.
म्हणून आम्ही टाक. मग काय करा, ते फुटवाला म्हणा लवकर अल्बम दे मला.
16 तारखे लोक देणार आहे.
बर. सगळे नक्की बघा, लय भारी फोटो निघाले माझे.
लय मोठं फोटो आहे. हा
आता तो ती हिरोईन सारखी दिसतो ती म्हणे, तू ये म्हणून वाटतच नाही.
हा, कोणाला हिरोईनवाणी दिसती, कोणाला भूतावानी दिसती.
तस नाही ते, हसू नका.
माया माईचं मन चांगलं आहे म्हणून तू हिरोईनवाणी दिसली, हाय का नाही मा?
खरंच आहे, खरंच आहे. आता एक बाईची कमेंट वाचली ना तर मी माकडावणी दिसते म्हणून.
हा, आणि कपडे हे असे पलंगावर वाळू घातले, कारण आज दिवसभर बाहेर जे तर
हे झटक्याचं वातावरण आहे.
चुकले नाही ते पण एक आता अर्धा एक तास ठेवायचं.
पाऊस चालूच आहे असं थेंब थेंब.
हा, थेंब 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 सुरूच आहे.
ते झडगं लागलं.
हा, म्हणून घरात सुकायला टाकले.
हा, हा, सोनूचेच आहे सगळे.
सोन्याचे कपडे. चांगले नाही वाटाना व्हिडिओत, पण जाऊ दे आता, देव बी इथं बाजूला, इकडं नाहीच पाहिजे या गोष्टी.
नाही, सोनूचा एक ड्रेस आहे फक्त आणि दोन शर्ट असते.
जा दे आता, वाडा उस्तरीत वाड्यातच राहते कपडे घालायचे.
तर चला मग मंडळी, या जेवायला.
या जेवायला.
असा मेनू आहे मस्त. याच्यात काही कमतरता वाटते का? वरण आणि भाजी, याच्यासोबत भाजी राहत असती समजा सुक्की, तर त्याऐवजी चटणी आहे, का नाही?
सुकी करतं कोणी, चटणी करतं.
कोणी कोणी चटणी करतं, म्हणून आपण चटणी केली.
ज्यादा चटणीच करते लोक.
आहे ना त्या?
हा.
सोपं उप.
आमच्या इकडे खेड्यामध्ये असं आहे, डाळी करते एक एक क्विंटलच्या आणि रोज संध्याकाळी वरण राहतं.
आणि एकदाच चटणी वाटून ठेवते दोन चार रोजाची.
पा.
आणि चालू द्या तेल टाकून.
चालू द्या, तेल टाकून.
काही काही घरी रोज हाच मेनू राहतो संध्याकाळी.
राहतोच राहतोच.
हा, आणि सकाळी वेगळा राहतो.
म्हणजे आता पूर्ण गावात जर म्हणलं तर अर्ध्याचे तीन पट गाव होतं वरणच करतं, मग ज्याला नाही आवडत ते
हे लोक काही काही घरी ना रोजचं वरण आहे.
नसलं तर माणसं ऐकत नाही, मग बोलते की आज वरण कस काय नाही. भरपूर माणसं आल्या ना, वरण भात असलं हे असलं की पोटभर जेवण जातं, दिवसभर काम करू करू दमते तर.
तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय. धन्यवाद, बाय.
बाय बाय.
या जेवायला.
या जेवायला.